आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. कर्जत तालुक्यातील करपडी ह्या एकदम सरहद्दीच्या गावावर आपण या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलो आहोत आणि या ठिकाणी पाहणी केली तर गावामध्ये कुठलीही पिण्याची पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे नागरिक टँकरवर अवलंबून आहेत. कर्जत तालुक्यातील जनतेला आणि जामखेड तालुक्यातील जनतेला खऱ्या अर्थानं एक श्रावण बाळ म्हणून आमदार रोहित पवार या ठिकाणी पाणी देण्याचं काम करत आहेत. आपण करपडी गावातले हे दृश्य या ठिकाणी पाहत आहोत. कर्जत तालुक्यातील करपडी गावामध्ये आमदार रोहित पवार यांच्या माध्यमातून हे टँकरचे पाणी पुरवठा होत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील करपडी या गावामध्ये आहोत. करपडी हे गाव असं आहे की जे सोलापूर आणि नगर जिल्हा जो आहे त्याच्या बॉर्डरवरचं गाव आहे. आपण जर पाहिलं तर दुष्काळामुळे अतिशय तीव्र पाणी टंचाई या गावामध्ये निर्माण झाले. सातत्यानं पाणी टंचाईच्या झळा या गावाला बसत असतात. यावर्षी दुष्काळाचं सर्वात मोठी होरपळ या गावामध्ये होत आहे. आपण जर पाहिलं तर या गावामध्ये आपण आढावा घेण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणी हे टँकरनी पाणी पुरवठा होतो. या ठिकाणी काही महिला आहेत. टँकर येणारे म्हणून कितीतरी वेळापासून महिला काम व सर्व सोडून प्रतीक्षेसाठी या ठिकाणी उभा होत्या. अखेर पाण्याचा टँकर आलाय आणि या ठिकाणी आता महिलांशी आपण संवाद साधूया. काय परिस्थिती आहे सध्या गावात पाण्याची?
गावात म्हटलं तर आमच्या गावाला पाण्याचा खूप त्रास होतो, पाणी नसतं. पण तेवढ्यातनं बी आम्हाला रोहितदादा पवार यांनी आम्हाला आज 3 ते 4 महिने झालं पाणी पुरवलं. खूप पाणी आम्हाला म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं पाणी देतात. आम्हाला पाण्याची बिलकुल कमतरता पडून दिली नाही त्यांनी. आणि गेल्या वर्षी आमच्या गावाला असाच दुष्काळ होता, पाणी नव्हतं, पण कुणीही कुठलाही मंत्री नाही आणि कुणी नाही आमच्यासाठी धावून आलं आणि आम्हाला पाणी दिलं. आणि ह्या वर्षी आम्हाला रोहितदादांनी पाणी पुरवलं, त्याबद्दल मी रोहितदादाचे खूप खूप आभार मानते.
सध्या कशाने पाणी पुरवठा होतो तुम्हाला?
टँकरनी. हे काय, हा दररोज आमच्या इथं टँकर येतो आणि आम्हाला लाईनीशीर सगळ्यांना प्रत्येकी एक एक दिवशी 2 दिवसांनी नंबर येतो. आम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आम्हाला पाणी पुरवलं जातं.
या आजी आहेत, आपण या ठिकाणी काय वाटतं, पाणी टंचाई आहे सध्या, काय परिस्थिती आहे गावामध्ये?
आता चांगलं पाणी भेटतं.
बरं, कोण देते पाणी?
रोहित दादा.
हे त्यांचा टँकर आहे का?
हा.
बरं बरं. रोज पाणी मिळतं का?
हा, 1-2 दिवसात.
ताई, कसं सध्या पाण्याचं नियोजन आहे? तुम्ही पाणी टंचाई जाणवती का तुम्हाला?
पाणी टंचाई आम्हाला जाणवली, पण आता 4 महिने झाल्यापासून आम्हाला रोहित दादांनी म्हणजे चांगल्या परिस्थितीने पाणी देतात.
समजा रोहित दादांनी टँकर दिले नसते तर काय परिस्थिती झाली असती?
बेकारी, आम्ही गाव सोडून कुठं बी गेलो असतो, एवढी परिस्थिती आमच्यावर आली होती.
आता रोज टँकरने पाणी येतं.
रोज टँकरने येतं आणि रोहित दादा यांचा आम्ही खूप खूप आभारी आहात.
बरं, समजा या ठिकाणी दुसरा काय पर्याय व्यवस्था आहे टँकर नसता तर?
काहीच नाही, काहीच नाही. गाव सोडून जावं लागलं असतं आम्हाला.
बरं, आजी काय वाटतं आता ह्या वयात पाणी टंचाई आहे, कसं आहे परिस्थिती पाण्याची? पाण्याची काय परिस्थिती सांगा. हा, सध्या पाणी कसं येतं तुम्हाला?
पाणी भरपूर येतं.
पाणी कसं येतं?
भरपूर येतं.
बरं बरं बरं. कशाने येतंय पाणी?
टँकरनी.
बरं बरं बरं. आजी काय वाटतं, कशाने पाणी मिळतं तुम्हाला?
पाणी भरपूर येतं टँकरने. आम्हाला असंच पाणी पुरवठा पाणी.
बरं बरं
दुसरं काय नाही, पाणी पाणी पाणीचे नियम मेन.
बरं, कोण देतंय पाणी?
आपलं रोहित दादा.
बरं, सरकारचे टँकर वगैरे काय येतात का?
नाही नाही
नाही येत. बरं, मग आता पाण्याचं कसं काय काय भाग होता? घरचं सगळं वाटतं, धुणे भांडी, जनावरांचं कसं करता पाण्याचं?
धुणे भांडी, सगळं,
सगळं
व्यवस्थित आहे.
जनावरांच्या पाण्याचं काय नियोजन आहे आता?
सगळं रानांनी ह्यांनी रोहितदादाचे सगळे टँकर चालू आहेत. आमच्या जनावरांना भरपूर पाणी आहे.
एवढे टँकर येतात का?
हो, दिवसाच्या बरेचसे म्हणजे 5-6 खेपा देतात ते पाण्याचे, मग पुरवतं सगळ्यांना पाणी पुरतं आम्हाला, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
त्यामुळे त्यामुळे सध्या काय परिस्थिती आहे तुमच्या गावामध्ये पाण्याची?
पाण्याची परिस्थिती म्हणजे या करपडी गावामध्ये पहिल्यापासून म्हणजे खूप दुष्काळ, म्हणजे दुष्काळाचंच गाव म्हणजे कर्जत जामखेड तालुका म्हणजे करपडी गाव, त्यामध्ये पहिल्यापासून खूप दिवसांपासून म्हणजे नाही का पाण्याची टंचाई होती, म्हणजे प्रत्येक शेतासाठी, ह्याच्यासाठी, घरी वापरण्यासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी. पण रोहितदादा पवार यांनी की नाही का टंचाई, पाण्याची टंचाई दूर केलेली आहे. म्हणजे नाही का टँकरने पाणी पाठवणे, प्रत्येक महिलांची तर प्रत्येक अडचण असते की नाही का कोणतं पण असं कामासाठी तर पाणी लागतंच नाही का, यूज करायला लागतंच. पण रोहितदादा पवार यांनी ना ह्या गावातले म्हणजे कर्जत जामखेड ह्या तालुक्या गावातील करपडी गाव इथं पाण्याची खूप टंचाई म्हणजे झालेली पाण्याची टंचाई ना त्या गावात त्यांनी टंचाई दूर केलेली आहे. आणि
आता सध्या गावात कसं पाणी येतं?
आता गावात सध्याला भरपूर पाणी येते, म्हणजे पूर्ण टँकरने पाणी येते.
कशाने येतं? कोणाचा टँकर चालू आहे?
रोहितदादा पवार यांचे टँकर चालू.
रोज टँकर येतात?
हो, रोज टँकर येतात.
समजा टँकर नसते तर काय परिस्थिती झाली असती?
टँकर नसते तर खूप वाईट परिस्थिती झाली असती की माणसं लोकांना गाव सोडून, हा गाव सोडायची वेळ आली असती टँकर नसते तर. प्यायला पण पाणी नव्हतं, असं खूप अडचणी होत्या.
किती दिवसापासून टँकर चालू?
2 महिने झाले, 2-4 महिने झाले टँकर चालू आहेत आणि कंटिन्यू टँकर येतात, रोज टँकर येतात.
त्यामुळे महिलांना दिलासा मिळाला.
हो, खूप दिलासा मिळाला महिलांना.
आईचं घ्या एक.
आमच्या गावात दादांच्या टँकरमुळे पाण्याची खूप चांगली मदत आहे, सोय झालेली आहे. अजिबात काही नाही दादांमुळे.
आता सध्या टँकर मिळतो का?
हो, रोज मिळतो. दादांमुळे टँकर.
जर रोहित दादांनी टँकर दिले नसते तर काय परिस्थिती झाली असती?
मग आमची गाव सोडून जायची बारी आली असती.
महिलांना पाण्याचं जास्त महत्त्व.
हो, महिलांना पाणी लागतं, महिला पाण्यासाठी जरा गुरंढोरांना, शेतकऱ्यांना पाण्याशिवाय पाणी लागत.
गुरं ढोरं मग जनावरांना. आणि
ती दादांच्या पाण्यामुळे आमची चांगली सोय आहे. आभारी त्यात शेतकरी.
शेतकऱ्यांची काय परिस्थिती आता?
आता दादांनी जर सुविधा केली शेतकऱ्यासाठी तर दादा आयुष्यच वर चढत चालणार आहे.
सध्या जनावरांच्या पाण्याची काय परिस्थिती?
आणि पाणी जनावरांना टँकरमुळं पाणी भरपूर मिळते जनावरांना.
म्हणजे माणसांचा आणि जनावरांचा दोन्हीचा भाग.
हा, आणि दादांमुळे काय झाले, सारे प्रगती झालेली आहे. आणि दादा असल्यामुळे सारे गोष्टी अनुकूल झाल्या, एवढंच आहे. आणि दादा असल्यामुळं कॅनेलला पाणी कवा त्याचं उष्ट इटाळ फेटला नव्हता कॅनेलचा, पण पाणी दोनदा आम्हाला आणलं तळ्यात. पण आता आता अजून त्यांनी शेतकऱ्याकडे बघावं.
केलं तरी तालुक्यामध्ये नंबर 1 तालुका. आतापर्यंत आमच्या तालुक्याला असे आमदारच लाभलेले नव्हते, तर हे पाणीदार आम्हाला आमदार आले तरी आम्ही त्यांचे आयुष्यभर उपकार विसरणार नाही. ही आमच्या ग्रामपंचायतीतर्फे आणि करपडी गावाच्या तर्फे विनंती.
बरोबर आहे.
ग्रामपंचायतची सध्या पाणी योजनेची काय परिस्थिती आहे?
ग्रामपंचायत कधी तर 2 टँकर मिळते, सरकारी ह्याच्यावरती काय अवलंबून आहे, ते पाणी खराब येतं.
गावाला पाणी योजना आहे?
गावाला पाणी योजना नाही ना, पाणीच नाही, पाणीच आहे पण त्याला सोस नाही, विहिरीमध्ये पाणी नाही, पाझर तलावामध्ये पाणी नाही, दुष्काळ पडल्यामुळे पाणीच नाही, कुकडीच्या चाऱ्या नाहीत, त्यामुळे तलावात पाणी नाही.
पाणीच नाही सुद्धा. हां,
तळ्याखाली आमची वॉटर चालूची विहीर आहे पण त्या विहिरीमध्ये पाणी येऊ शकत नाही. पाणी आल्यामुळे गावाला पाण्याचा बिकट प्रश्न आहे. तो जर तळ्यात चारी जर आली आणि जर पाझर तलावात पाणी सुटलं तर आमच्या गावाचा कायमस्वरूपीचा प्रश्न होईल. कोणत्या आमदार खासदारकडे आम्हाला जाण्याची वेळच येणार नाही. ही आमच्या गावाची परिस्थिती आहे.
सध्या किती टँकर सुरू आहेत?
सध्या 2 टँकर आहेत, एक ग्रामपंचायतचा टँकर आहे आणि दादांच्या मार्फत एक टँकर आहे. दादांच्या मार्फत जो टँकर आहे तो 4 दिवसात 4 ते 5 ट्रिपा मारतो. ग्रामपंचायतच्या मार्फत जो आहे तो 2 ट्रिपा, ते पण निम्यांना मिळतो निम्यांना मिळत नाही. त्यामुळे दादांच्या टँकरमुळं ग्रामस्थांना पाण्याचा भरपूर लाभ भेटला.
सध्या पाण्याची पूर्ण ह्या टँकरमुळे पुरवठा भागतोय का?
हो, भागतोय. दादांच्या जनावरांच्या पाण्याचा दादांचा ट्रॅक्टर जे चालू आहे ॲडिशनलमध्ये, त्याच्यामुळे पूर्ण पाण्याचा उपभोग भेटतो.
जनावरांच्या पाण्याची काय परिस्थिती? बरं, आता समजा रोहित पवारांचे टँकर नसते तर काय परिस्थिती झाली?
मग बिकट परिस्थिती आहे. गावातले लोकांना गुरे गाव सोडून जायची वेळ आली असते.
गुरं रानाने फिरावं लागलं,
जे जनावरे आहेत त्यांचं पण बिकट परिस्थिती आहे, विकायची वेळ आली असते. ग्रामस्थांना गाव सोडायची वेळ आली असते.
युवक म्हणून काय वाटते, काय प्रतिक्रिया पाणी टंचाईवर?
आता सध्या तरी दादांनी
तुम्ही याच्या आधी कधी एवढी पाणी टंचाई पाहिली का?
म्हणजे याच्या अगोदर मी जन्मल्यापासून म्हणजे इतकी बेकार पाणी टंचाई गावात कधी नव्हती, पण आता ह्या वर्षी म्हणजे बरीच आली.
बर,
आणि ह्याच्या अगोदर दादा आमदारकीला उभं राहायच्या आधी पण आलते आणि दादांनी त्यावेळेस शब्द दिलता की मी तुमच्या तालुक्यातला पूर्णपणे डोक्यावरचा हंडा काढून टाकीन. दादांनी तो शब्द पूर्ण केल्यागत आम्हाला वाटतंय जरा. आणि दादांनी इथून पुढं पण आम्हाला जर काही अडचण आली तर अशीच पाण्यासारखंच आम्हाला पण सहकार्य करावं, ही मी युवक म्हणून दादांना आज ग्रामस्थांच्या वतीनं, गावातल्या युवकांच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं विनंती करतो.
लक्ष द्यावं.
आणि जर समजा इथून पुढं पण जर पाऊस वेळेवर आला नाही आला तरी म्हणजे आमच्या जनावरांसाठी, माणसांसाठी दादांनी आम्हाला अशी
काय वाटतं, सध्या टँकर आहेत सगळीकडे सुरू, काय परिस्थिती गावात?
टँकर ही काळाची गरज म्हणण्यापेक्षा प्रत्येक गावाला पाण्याची टंचाई होती, पण आज दादांमुळं भुकेलेला आणि ताणलेला जसं पाणी मिळतं तसं करपडी गाव व पंचकृषी तसेच आपल्या कर्जत जामखेड तालुक्यातल्या कमीत कमी सर्व गावांना एक दादांमार्फत 250 टँकरांच्या पुढे टँकर मिळाले. त्याच्यामुळे प्रत्येक गावाची तहान भागली आहे. आजच्या पिण्याचा पाण्याचा हा माणसांबरोबर गुरांचाही प्रॉब्लेम होता, पण तो बऱ्यापैकी एवढा सॉल्व्ह झाला आहे. याचा सर्व श्रेय फक्त आमच्या कर्जत जामखेडचे आमदार माननीय रोहितदादा पवार यांनाच जातं आणि त्यांच्यामुळे तहानलेल्यांना पाणी मिळाले. आणि असंच त्यांचे पुढे पुढे प्रत्येक गावावरती काळजीची छाया राहणार आणि ते अशीच राहत जावं एवढीच अपेक्षा.
काय परिस्थिती आता टँकर, थोडक्यात सांगा.
कर्जत तालुका या अहमदनगर दक्षिणमध्ये आधीच दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जात होता. त्यातले त्यात ही दुष्काळी करपडी गाव म्हणून ओळखलं जायचं. त्यामध्ये जे राम शिंदे यांनी मागल्या कार्यकाळात जे सुविधा दिल्या त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या ठरल्या. तिथं गाव सांडव्याचा जो प्रयत्न जो पाझर तलाव दिला त्याचा अतिशय काहीच कामाचा झाला नाही.
असंही आलं.
आणि आत्ताच्याच घडीला हे उपयोगी आलं की रोहितदादा पवार हे या कर्जत तालुक्याच्या विकासासाठी असल्यामुळे निवडून आल्यामुळे त्याचा काय फायदा झाला हे या काळाला कळलं, या क्षणाला. कारण हे दुष्काळ अतिशय
आता सध्या दुष्काळाची काय परिस्थिती, गावात टँकर चालू आहे का?
आत्ता सध्या गावात शासनाचे 2 टँकर आणि रोहितदादांचे रोज 6 टँकर आहेत त्यांच्या मार्फत चालू.
चालू आहे, बरोबर. त्यामुळे लोकांना दिलासा मिळाला
आता सध्या एकदम व्यवस्थित, म्हणजे आता सध्या उद्भव कमी, त्यामुळं थोडंसं पाण्याचं इकडे तिकडे नियोजन.
की या गावामध्ये संपूर्णपणे रोहित पवार यांच्या पुढाकारातून या ठिकाणी टँकर पाणी पुरवठा होतो, त्यामुळे गावकऱ्यांना खास करून महिलांना या ठिकाणी दिलासा मिळाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.
विवेकानंद पुस्तकालय. वह्या, पुस्तके, गाईड, शालेय साहित्य, CBSEची पुस्तके, सर्व स्पर्धा परीक्षांची पुस्तके, कोहिनूर, डायमंड, धार्मिक पुस्तके.
ऑफिस स्टेशनरी यासह सर्व साहित्य मिळण्याचं कर्जत तालुक्यातील एकमेव ठिकाण विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत. हे सर्व साहित्य योग्य दरात आपणास मिळत आहे. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात येथून करूया.